टम्म फुगलेला भटुऱ्याची रेसिपी तर मी तुमच्याबरोबर शेअर केलेलीच आहे, पण त्या सोबतीला जर पंजाबी स्टाईल पिंडी chole जर मिळत असतील तर वाह क्या बात आहे. तर आज घेऊन आलेली आहे पिंडी छोलेची रेसिपी, जी की बनवायला अगदी सोपी आहे पण चव एकदम भारी आहे. तर चला पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipesमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे मी 250 ग्रॅम एवढे काबुली चणे रात्रभर एवढे भिजत घातले होते. ह्या छोल्यांना भिजायला किमान 7 ते 8 तास तरी पाहिजे असतात. आता ह्या छोल्यांना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेते. जर छोल्यांना प्रॉपर असा जसा काळवट कलर जो असा हॉटेल्सला आपल्याला मिळतो ह्या भटुऱ्यांबरोबर, जर तो पाहिजे असेल ना तर भिजत घालतानाच यामध्ये चहाची एक पुरचुंडी अशी ठेवायची आहे रात्रभर भिजत घालतानाच. पण मी तेव्हा ॲड नव्हती केली कारण की मला तो काळा रंग आवडत नाही. पण मी पुढे कशी ॲड करते ते तुम्हाला दाखवते. कुकरमध्ये हे जे chole आहेत ते टाकून घेतले, त्यामध्ये काही खडे मसाले घेतलेले आहेत, ज्यामध्ये मी घेतले आहे 3 एवढे तमालपत्र आणि 3 ते 4 इंच एवढा कलमीचा तुकडा. इथे एक पुरचंडी बनवून घेते आहे, ज्यामध्ये मी आता घेतलेली आहे एक मोठी काळी वेलची, 2 ते 3 एवढ्या हिरव्या वेलच्या आणि 7 ते 8 एवढे काळे मिरे आणि जवळपास 2 टेबलस्पून एवढी चहापत्ती. आता याची एक छान अशी ना घट्ट अशी ना पुरचुंडी आपण बांधून घेऊया आणि ही पुरचुंडी आता आपण टाकून घेऊया या कुकरमध्ये. हे जे chole आहेत पचायला जरा जडच असतात, त्यामुळे बॉईल करतानाच आपण ह्या स्टेजला इथे टाकून घेऊया पाव चमचा एवढा हिंग आणि वरती जवळपास 2 ते 2.5 इंच एवढं असं पाणी राहील आहे, इतपत आपल्याला यामध्ये पाणी जे आहे ना ॲड करायचं आहे बॉईल करायला. म्हणून पुरचुंडी आतमध्ये अशी नीट अशी बुडवून घ्यायची. आता आपल्याला ह्या छोल्यांना 5 किमान शिटा काढायच्या. 5 शिटा झाल्या की 5 ते 7 मिनटं मंद आचेवरती होऊ द्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला गॅस जो आहे ना बंद करायचा आहे. इथे आता कुकर थंड झालेला आहे, वाफ देखील याची बऱ्यापैकी निघालेली आहे. आता काय करायचं ना, ही जी पुरचुंडी आहे ही एका साईडला अशी काढून घ्यायची. त्यानंतर जे हे खडे मसाले आपल्याला जे दिसत आहेत ना वरवर असे, हे देखील एका साईडला काढून घ्यायचे आहेत. पिंडी छोल्याची सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे ही की जे chole आहेत छान असे मऊ असे शिजायला पाहिजे, नाहीतर रस्सा रस्सा वेगळा आणि chole chole वेगळे, त्याला काही ते लागतच नाही. बघा chole छान असे मऊ असे छान असे शिजलेले आहेत. आता हे जे वरवरचं जे पाणी आहे दिसतं आहे ना ते फेकायचं नाही आहे. एका साईडला ना मी सुरुवातीला आता हे काढून घेते आहे आणि त्यानंतर आपण chole बनवत असताना ना हे पाणी आपल्या गरजेच्या हिशोबाने आपण वापरून घेऊया. मग आता या छोल्यांची ग्रेव्ही ना खूप अशी जास्त अशी नसते, एकदम कमी क्वांटिटीमध्येच असते. शिवाय ही दाटसर असते, त्याला पर्टिक्युलर टेक्स्चर येते. ते कशाने येते ना बघा, ह्या पद्धतीने ना ह्या छोल्यांना जरासं असं मॅश करायचं, खूप नाही, तुम्हाला जितपत आवडतील तितक्या स्टेजपर्यंत आपल्याला हे जे आहेत ना मॅश करून घ्यायचे, म्हणजे की ग्रेव्हीला टेक्स्चर येतं. शिवाय ह्या छोल्यांची टेस्ट अप्रतिम अशी वाटते. आता पुढे काय करू ना, इथे आता आपल्याला भाजी फोडणी घालायची आहे. त्याकरता मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, ज्यामध्ये मी घेतलेली आहे एक मोठी वेलची, 3 छोटी वेलची, 6 ते 7 मिरे आणि 4 लवंगा. याला जरासं असं कुटून घ्यायचं आहे, पावडर अजिबात नाही. मी तुम्हाला दाखवते बघा कशासारखं कुठल्या. आणि थोडंसं काय होतं ना की ज्यावेळेला तेलामध्ये आपण याची फोडणी टाकू ना त्यावेळेला ना याचा फ्लेवर खूप छान असा एनहान्स होतो. बघा अशा पद्धतीने जरासं याला ना असं कुटून घ्यायचं आहे. आता chole म्हटलं की याला तेल जरासं असं जास्तच पाहिजे, तर इथे मी 100 ml एवढं असं तेल घेतलेलं आहे. तेल इथे आता नीट असं तापू द्यायचं. तेल नीट इथे आता असं तापलं की आता आपण जसे थोडेसे असे अलगद असे कुटून ठेवलेले जे खडे मसाले होते ना ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर याला जरासं असं परत परत करून घ्यायचं, म्हणजे की मसाले छान असे तेलामध्ये छान असे फुटला पाहिजे. आणि मग घरी जी आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट नेहमी अवेलेबल असते ना ती 1 टेबलस्पून ती टाकून घेतलेली आहे. अर्धा मिनटं अशी परत परत केली की मग यामध्ये टाकते आहे 1 टेबलस्पून एवढं बेसन. आता तुम्ही म्हणाल की बेसन कशाला, बेसनचं काय काम बरं यामध्ये, तर बेसनाने ह्या पिंडी छोल्याला खूप भारी अशी टेस्ट येते, शिवाय टेक्स्चर देखील खूप छान येत असतं. याला निदान 1.5 ते 2 मिनटं छान असं ना भाजून घ्यायचं आहे. मग यामध्ये टाकते आहे हे वाटण, ज्यामध्ये मी घेतलेलं आहे 1.5 मीडियम आकाराचा असा कांदा आणि एक मोठ्या आकाराचा लाल असा टोमॅटो. याची छान अशी मी पेस्ट अशी बनवून घेतलेली आहे आणि आता हे यामध्ये आता आपण ॲड केलेली आहे. नंतर आता हे जे सगळे जिन्नस जे आहेत किमान 4 ते 5 मिनटं मंद आचेवरती, म्हणजे की जरासा याचा रंग बदलेपर्यंत नीट असे ना भाजून घ्यायचे आहे, म्हणजे की कांद्याचा कच्चेपणा पूर्णपणे असा निघून जायला पाहिजे. बघा छान असा याला रंग आलेला आहे मस्तपैकी असा. शिवाय याला आता तेल देखील सुटलेलं आहे. यामध्ये आता लाल मिरच्या टाकते आहे जवळपास 2 एवढ्या. मग यामध्ये 1 टेबलस्पून एवढा लाल तिखट टाकून घेऊया. इथे चना मसाला घेतलेला आहे 1 टेबलस्पून एवढा, आमचूर पावडर 1 टीस्पून एवढी. आमचूर पावडर पिंडी छोल्यामध्ये अत्यंत आवश्यक आहे. आता माझ्याकडे ना अनारदाना जो सुकावाला मिळतो तो नाही आहे, नाही तर तो देखील यामध्ये ना 1 टीस्पून तुम्ही ॲड करू शकता. धने पावडर यामध्ये टाकली आहे 1.5 टेबलस्पून, जिरे पावडर अर्धा टेबलस्पून आणि चवीपुरती एवढं मीठ. आता सगळे जिन्नस नीट एकदा छान असं ना परतून घ्यायचे, नीट असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे जिन्नस देखील ना पुन्हा आपल्याला निदान 4 ते 5 मिनटं छान असे परतून घ्यायचे आहेत. जर एखादी वाटलं की बुडाला असं लागतं आहे म्हणून मसाला हा, तर काय करायचं ना, थोडंसं यामध्ये तुम्ही जरासं असं पाणी ॲड करू शकता आणि पुन्हा हा मसाला जो आहे नीट असा ना परतून घेऊ शकता. खरं सांगते, एकदा अशा पद्धतीचे chole तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी पंजाबी स्टाईल, दिल्ली स्टाईल हे जे छोले आहेत ना बनवून तयार होतात. साईडला जोवर असं तेल सुटेल ना बघा, इतपत आपल्याला हे नीट असे ना छान असे परतून घ्यायचे होते. बघा मस्त असा ना मसाला जो आहे नीट असा परतून झालेला आहे छानपैकी असा. आता ह्या स्टेजला इथे आपण टाकून घेऊया आता बॉईल केलेले जे chole आहेत ते.
एक सांगायचं राहिलंच की जर चॅनलवरती नवीन असाल आणि जर अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला आहे. आता हे सगळं नीट असं बघा, असं नीट असं मिक्स करून झालेलं आहे. आता पिंडी chole म्हटलं ना की खूप अशी याला ग्रेव्ही अजिबातही नसते, दाटसर अशीच याला ग्रेव्ही असते. तर जे आपण जे साईडला असं जे पाणी काढून ठेवलेलं होतं ना छोल्यांचं, ते आता ना यामध्ये मी ॲड करते आहे. आता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कितपत पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये जे पाणी आहे ते ॲड करू शकता. आता जोवर ना हे नीट असे बॉईल होत आहेत ना तोवर आता आपण काय करू ना, यावरती एक तडका टाकायला म्हणून एक तडका बनवून घेऊया, कारण की ह्या तडक्याशिवाय पिंडी chole हे इनकम्प्लीटच. एका पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून एवढं साजूक तूप घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून यामध्ये ओवा घातलेला आहे. ओवा डायजेशन करता म्हणून चांगला असतो, त्यामुळे ह्या छोल्यांमध्ये असो किंवा राजम्यामध्ये ओव्याचा तडका नेहमीच द्यायचा. मग इथे 2 स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आल्याचा तुकडा अशा पद्धतीने मी चिरून घेतलेला आहे. नीट एकदा याला छान असा परत परत करून घेऊया. परत परत करून झाला की गॅस मी इथे आता बंद करते आहे आणि मग इथे घेते आहे आता 1 टीस्पून एवढा चना मसाला आणि 1 टीस्पून एवढं तिखट. याला नीट असं मिक्स करून घ्यायचं लगेच. बघा एक लक्षात असू द्या की तिखट आणि चना मसाला जो आहे अजिबातही करपायला नको, कारण की ह्या तडक्याचा फ्लेवर छोल्यांना खूप छान असा येतो. म्हणूनच तडका अजिबातही स्किप करायचा नाही. वरून तडका टाकून झाला की सगळं नीट पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. आणि एक सांगायचं तुम्हाला राहिलंच की ज्या वेळेला ना मी धणे जिरे पूड यामध्ये ॲड केली होती ना, तर त्याच वेळेला 1 टीस्पून गरम मसाला देखील ॲड केलेला होता, ते सांगायचं राहिलेलंच होतं. आता बघा इथे आता सगळं असं मस्त chole आता रेडी झालेले आहे. वरून मी बारीक चिरलेला कोथिंबीर यामध्ये घातलेला आहे. गॅस इथे आता मी बंद करणार आहे, कारण की बनून तयार झालेले आहेत. पंजाबी स्टाईल म्हणा किंवा दिल्ली स्टाईल पिंडी chole हे. तर मग याला सर्व करा गरमागरम भटुऱ्यांबरोबर, ज्याची की रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेलीच आहे, किंवा मग मस्त नानबरोबर, कशाबरोबर देखील मस्तच असे लागतील आहेत हे पिंडी chole. तर मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत. आणि हां, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.